समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील कातरखटाव येथील सुपुत्र आणि दातेवाडी जिल्हा परिषद शाळेचे उपशिक्षक श्री आनंदराव बागल पाटील हे आपल्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त झाले आहेत. त्यांच्या निवृत्तीबद्दल शिक्षक विचार मंच आणि समस्त ग्रामस्थ कातरखटाव यांच्या वतीनं मधुकर पाटील सांस्कृतिक भवन येथे नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी मायणी बँकेचे अध्यक्ष सुरेंद्र गुदगे, मुंबई उच्च न्यायालयातील ॲडव्होकेट दिलीप बोडके, सरपंच सौ कांचन बागल, उपसरपंच नितीन शिंगाडे, माजी सभापती Manisha Sinhasane, chairman Ajay Tupe, vice chairman Babaso Palve, Rashtrawadi Congress Sharad Pawar गटाचे युवकचे मकरंद बोडके, नगरसेवक जयवंत पाटील, नगरसेवक सचिन माळी, सातारा जिल्हा शिक्षक समितीचे अध्यक्ष शशिकांत बागल, शिक्षक समितीचे तालुका अध्यक्ष आबासाहेब जाधव, विशाल बागल, अजित सिंहासने, वसंतराव मडके, माजी सरपंच प्रतापराव बोडके, चंद्रकांत मोरे, अनिल फडतरे, वैभव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना मान्यवरांनी श्री बागल यांनी शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामाचा गौरव केलाय. तसेच भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन सामाजिक क्षेत्रात स्वतःला झोकून देण्याचं आवाहन केलंय. यावेळी सुरेंद्र गुदगे, ॲडव्होकेट बोडके, कांत फडतरे, पोपटराव माळवे, उत्तमराव घारगे, शरद पंडित, भाऊसाहेब मोरे आदींची मनोगते झाली. राजेंद्र बागल यांनी सूत्रसंचालन केले. महेश नवगन यांनी मानपत्र वाचन तर बलराज बागल यांनी आभार मानले. कार्यक्रमास विकास सोसायटीचे माजी चेअरमन बाळासाहेब पाटील, माजी उपसरपंच लक्ष्मण शिंगाडे, अमोल बागल, रवींद्र पाटील, सूरज पाटील, हरिश्चंद्र मोहिते, सुहास शिंगाडे, गोरख दुबळे, संतोष कुंभार, अरविंद बोडके, मारुती बोडके, मनोहर तांबे, सुशील तरटे, अमोल पाटील, अभिजित पाटील, प्रशांत पाटील, नारायण बागल, मारुती बागल, शिवाजी बागल, बाळासाहेब बागल, बबन बागल, पोपट बागल, प्रमोद जोशी, महेश जरे आदी उपस्थित होते. दरम्यान आनंदराव बागल यांनी सेवानिवृत्तीनंतर च्या काळामध्ये समाज कार्यासाठी योगदान द्यावे आणि कातरखटाव गावच्या शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विकासासाठी प्रयत्न करावेत, आरोग्य सांभाळून समाजाला मार्गदर्शन करावे असं आवाहन श्री गुदगे यांनी केलंय.
त्यांच्या शैक्षणिक आयुष्यामध्ये चांगले विद्यार्थी घडवले त्याबद्दल कृतज्ञता भाव व्यक्त करतो आणि यापुढचं आयुष्य हे समाजासाठी त्यांनी घालवावं, समाजाला शिक्षित करण्यासाठी त्यांच्या ज्ञानाचा त्यांनी वापर करावा. खरं तर समाजामध्ये अनेक जुन्या अनिष्ट रूढी परंपरा आहेत, चांगल्या ज्या धार्मिक रूढी परंपरा आहेत त्याचा आपण नक्कीच सन्मान करू, पण ज्या चुकीच्या प्रवृत्ती आहेत, चुकीच्या पद्धती आहेत त्यातल्या लोकांचं प्रबोधन करून समाज योग्य वळणावर ठेवण्याचं काम करण्याचं काम या पुढच्या काळामध्ये उर्वरित आयुष्यामध्ये गुरुजींनी करावं अशा पद्धतीचा एक भावना या निमित्ताने व्यक्त करतो. आणि त्यासाठी जी राजकीय ताकद गुरुजी आपल्याला सारख्याच्या पाठीशी उभी करावी लागल त्यामध्ये सुरेंद्र गुदगे कुठंच कमी पडणार नाही अशा पद्धतीचा शब्द या निमित्तानं देतो.
तुमच्या या कारकिर्दीमध्ये तुमच्या मिसेसचा, आपण म्हणतो प्रत्येक पुरुष यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हक्क असतो. आता त्याही मला वाटतं शिक्षिकाच आहेत आणि त्याही ज्ञानार्जनाचं काम करतायत. पण निश्चितपणानं तुम्ही दोघांनी मिळून एक चांगला वसा समाजापाशी घेतलेला आहे, त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. पुढील आयुष्याला आपल्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
चेअरमन आणि सर्वच नावे घेण्याच्या पात्रतेचे आहेत, परंतु वेळेअभावी पाहुणे, ग्रामस्थ आणि स्टाफ तसेच सत्कार मूर्ती आनंदराव बागल थोडक्या शब्दात बोलणार आहे. तरी पहिल्यांदा सत्कार जो होतोय तो शिक्षक विचार मंच आणि कातरखटाव ग्रामस्थ यांच्या वतीने हा सत्कार होत आहे. ही कल्पना माझ्या माहितीप्रमाणे राजू बागल यांच्या डोक्यातली आहे, कारण आमच्या संघटनेमध्ये अतिशय चाणाक्ष आणि हुशार म्हणून जे आहे, मायले आहे, निमसोड आहे, मुरसाळ आहे, पण असं तालुक्यात कुठल्याही गावामध्ये असा विचार मंच स्थापन झालेला नाही. परंतु कातरखटावमध्ये त्या समस्या सोडवणं आणि गुणवंत लोकांना गुणवंत लोकांना योग्य ती किंमत देऊन त्यांचा सत्कार करणे, आणि आता त्यांच्या यात्रेच्या वेळेला सुद्धा त्यांनी त्यांच्या मंचच्या वतीनं काही आदर्श शिक्षकांचा सत्कार ठेवलेला होता. ते आता सध्या राहायला सातारला असले आणि नोकरीला आंबेरीला असले तरी सुद्धा.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, कातरखटाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.